हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत आहात ना? तर मजेत असलंच पाहिजे. तर तुम्हाला सुद्धा आता फेस्टिवल येत आहे, तर तुम्हाला सुद्धा तीन दिवसात दोन किलो वजन कमी करायचं असेल तर हा अगदी सुपरफास्ट डाएट प्लॅन मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर तुम्ही सुद्धा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर वेळ न वाया घालवता मी तुम्हाला तीन दिवसात दोन किलो वजन कसं कमी करायचं ते तुमच्याशी मी आज शेअर करणार आहे. तर तुम्ही सकाळी मॉर्निंगला सहा साडेसहाला उठलात की उठल्यानंतर एक ग्लास कोमट पाण्यामध्ये एक लिंबू पिळून मस्त असं ते पाणी कोमट प्यायचं आहे. तरीसुद्धा पोट साफ होत नसेल तर पुन्हा एक ग्लास कोमट पाणी घेऊन त्याच्यावरती प्या. पोट साफ झालं की जेणेकरून जी तुमच्या पोटातील घाण असते ती पटकन निघून जाते आणि वजन कमी होण्यास मदत होत असते. तर तुम्ही हे नक्की ट्राय करा. आणि त्याच्यानंतर आपण नाश्त्याला काय खायचं, तर नाही, नाश्ता डायरेक्ट घ्यायचा नाही. तर असं एक मस्त असं मी तुम्हाला ड्रिंक घेऊन आलेली आहे जेणेकरून वजन तुमचं अगदी झटपट विरघळून जाईल. तर तुम्ही exercise करा किंवा घरातले हलके फुलके जी कामं असतात ते झाल्यानंतर तुम्ही म्हणजेच थोडंसं झाडलोट झाल्यानंतर तुम्ही दालचिनीचं पाणी नक्की प्या. त्याच्यामुळे आपलं जे पोटाची सिस्टीम आहे म्हणजेच मेटाबॉलिझम आहे ते छान प्रकारे सुधारतं. तर तुम्ही म्हणाल, ताई दालचिनीचं पाणी कसं प्यायचं? तर ऐका, मी सांगते तुम्हाला. एक ग्लास पाणी घ्या, त्याच्यामध्ये अर्धा चमचा दालचिनीचं पावडर आणि एक चिमट काला नमक आणि त्याच्यात सोबत तुम्हाला घ्यायचं आहे अर्धा चमचा आल्याची पेस्ट आणि थोडंसं चिमटभर हळदपूड. हे सगळं छान असं तुम्ही बॉईल करून घ्यायचं आहे आणि गाळणीने गाळून ते अगदी सोसेल इतकं गरम पाणी आपल्याला ते प्यायचं आहे. त्याच्यामुळेच तुमची चरबी वितळायला खूप मस्त मदत होऊन जाईल. त्याच्यानंतर आहे आपण नाश्ता करणार आहोत. नाश्त्यामध्ये काय खायचं आहे तर एक फ्रूट ॲपल घ्यायचा आहे आणि टोन्ड मिल्क घ्यायचं आहे, जे बाजारात सहज मिळून जाईल तुम्हाला. तर एक ग्लास टोन्ड मिल्क, एक ॲपल खायचा आहे. दुपारच्या जेवणामध्ये तुम्हाला काही घ्यायचं नाही, फक्त जेव्हा भूक लागेल तेव्हा पाणी प्यायचं आहे. साडेतीन लिटर पाण्याचं टार्गेट तुम्हाला पूर्ण करायचं आहे दिवसभरात. ओके, तर आता दुपारच्या जेवणात काय घ्यायचं आहे? दुपारच्या जेवणामध्ये एक भाकरी, थोडीशी अर्धी वाटी दही आणि जी घरी बनवली आहे ती भाजी आणि एक काकडी, हे तुम्हाला दुपारच्या जेवणामध्ये खायचं आहे. त्याच्यासोबत जर तुम्हाला दही खायची नसेल तर तुम्ही एक ग्लास म्हणजे दोन चमचे दही आणि एक ग्लास पाणी असं तुम्हाला ते ताक प्यायचं आहे. आणि त्यामध्ये ताकामध्ये सुद्धा थोडंसं काला नमक आणि मिरीपूड घातलात तर अजून खूप फायदा होईल तुम्हाला, तर तुम्ही ते सुद्धा ट्राय करू शकता. त्याच्यानंतर चार वाजता तुम्हाला चहा प्यायचा आहे तर चहा नक्की प्या, काही प्रॉब्लेम नाही, पण आपल्याला विदाऊट शुगर चहा किंवा कॉफी घ्यायची आहे, तर तुम्ही तीसुद्धा जर जर गरज असेल तर घेऊ शकता, नसेल तर मस्तपैकी ग्रीन टी प्या. त्याच्यानंतर सहा ते साडेसहाच्या दरम्यान तुम्ही पुन्हा एकदा हलकं फुलकं जेवायचं आहे. तर काय खायचं हलकं फुलकं, तर परत एक ग्लास टोनड मिल्क जे बाजारात मिळून जाईल तुम्हाला, ते एक ग्लास टोनड मिल्क आणि एक छोटी प्लेट आपल्याला पपिता म्हणजेच पपई घ्यायचं आहे. इतकं हलकं फुलकं जेवण तुम्हाला तीन दिवस घ्यायचं आहे, कंटिन्युटी घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही केलात तर मस्त असं तीन दिवसात दोन किलो वजन कमी होणार आहे. तर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशा पद्धतीने तुम्ही जर डाएट केलात तर झटपट तीन दिवसात दोन किलो वजन कमी होणार आहे, कारण ही हंड्रेड पर्सेंट गॅरंटेड डाएट आहे जे मी सुद्धा केलेलं आहे. तर सण आता येत आहेत तर तुम्ही सुद्धा हे नक्की ट्राय करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला सांगायला विसरू नका की खरंच तीन दिवसात तुम्हाला सुद्धा रिझल्ट माझ्यासारखा मिळाला आले मिळाला आहे का. चला तर तोपर्यंत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.